धुळे जिल्हा कॉग्रेस भवनामध्ये काँग्रेसच्या बैठकीत झाला वाद. धुळे जिल्हा कॉग्रेस भवनामध्ये काँग्रेसच्या बैठकीत वाद झालाय. भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव काझी मोहम्मद निजामुद्दीन यांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या बैठकीत काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांमध्ये झटापट झाली आहे. साक्री विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार डी एस अहिरे आणि कार्यकर्त्यांमध्ये झाला वाद. एकमेकांच्या आत अंगावर आले. राष्ट्रीय सचिव निजामुद्दीन यांनी यांची या दरम्यान मध्यस्थी केली. त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी देखील मध्यस्थी करीत वाद मिटविण्याचा प्रयत्न केला आहे. अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे राष्ट्रीय सचिव व उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक काझी मोहम्मद निजामुद्दीन हे धुळे दौऱ्यावर आले असता त्यांच्या उपस्थितीत काँग्रेस भवन येथे आढावा बैठकीचे आयोजन केले असता माजी आमदार डी एस अहिरे यांनी आपले विचार मांडताना मागील विधानसभा निवडणुकीदरम्यान काँग्रेसचे माजी आमदार डी एस अहिरे यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी आपल्याला पाळण्याच्या विरोधात मदत केल्याची खंत व्यक्त होताच हा वाद काढला आणि त्यानंतर डी एस अहिरे व कार्यकर्त्यांमध्ये झटापटी देखील सुरू झाली. त्यानंतर काँग्रेस भवनामध्ये सुरू असलेल्या बैठकीत एकच गोंधळ निर्माण झाल्याचे वातावरण बघायला मिळाले. यामुळे काँग्रेसमधील अंतर्गत वाद देखील पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे दिसून आले. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.